जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो, आपण आलेलो HL auto हबला. आता तुम्हाला गाड्यांचा आवाज येत असेल बराच. तर मित्रांनो हा आहे नगर पुणे हायवे, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो लोणीकंद गाव आहे पुढं 1 किलोमीटर अलीकडंच तुम्हाला इथं जे आहे विटाई पेट्रोल पंप दिसेल HPचा. HP petrol पंपाला लागूनच मित्रांनो यांचं HL Autohub हे जे आहे ते शोरूम आहे. तर मी तुम्हाला त्यांचा स्टॉक दाखवतो, एकदम भारी गाड्या असतात. आणि जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो, आपण आज आलेलो आहे HL auto हबवर. तर त्यांच्याकडे मित्रांनो चांगल्या अशा कमर्शियल गाड्यांचा स्टॉक आहे. आपल्यासोबत HL auto हबचे मालक आहेत हरीश सर. आपण त्यांच्याकडून जे ते HL auto हबबद्दल जाणून घेऊया.
मित्रांनो जय महाराष्ट्र. मी आहे हरीश लदानी. आपण HL auto शोरूमला आता बसलो आहेत. आमचं शोरूम लोणीकंद इथे आहे, नगर रोडला, पुण्यात लोणीकंदला. तर आपल्याला 5 वर्ष झाले आहेत आपलं ऑटो डीलच्या कामात आणि आपण मालवाहतूक गाड्यांमध्ये करतोय, कमर्शियल गाड्यांमध्ये करतोय आपण. तर आमच्याकडे टाटा वगैरे, इंट्रा ह्या सर्व रेंजच्या गाड्या तुम्हाला भेटतील, मेगा एक्सेल वगैरे. तर आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी का आपण लोन ऑल ओव्हर महाराष्ट्र करून देतो आहे. कुठेही तुम्ही नांदेड, हिंगोली कुठूनही आले, सातारा, सोलापूर वगैरे आपण लोन करून देतो आहे. आणि दुसरी गोष्ट, आपण रेंटेडला पण लोन करतो आहे. रेंटेडला म्हणजे कसं आहे की आपण समजा पुण्यात राहताय आणि आपण भाड्याने राहताय, तर आणि पण आपलं समजा घर एक फॉर एक्झाम्पल नांदेडला आहे, नांदेडला आपलं स्वतःचं घर आहे भावाच्या नावावर किंवा वडिलांच्या नावावर, ते आपण क्लब करून लोन करता येईल आपल्याला. कुठल्या बाहेर गॅरेंटरला किंवा गॅरेंटरची काय गरज नाही, जामीनदाराची गरज नाही, कारण आजकाल जामीनदार भेटत नाही लवकर. त्यामुळे अशा टाईपमध्ये तुम्ही भाड्याने राहताय पुण्यात आणि तुमचं समजा गावाकडे घर आहे भावाच्या नावावर वगैरे, भाऊ आहे किंवा वडील आहेत, मग ते क्लब करून विदाऊट जामीनदार आपण करतोय. असल्या प्रोफाईल पण आपण लोन करून देतोय. आणि आपल्याकडे चांगल्या कंडिशनच्या गाड्या असतात, मिनिमम डाऊन पेमेंटवर करतोय आपण आणि पेपर वगैरे क्लिअर ते आपण नावावर वगैरे करून देतोय, काय अडचण नाही. आणि दुसरी गोष्ट, आपण प्रत्येक गाडीला जॅक, पाना, टमी हा पूर्ण सेट देतो. एक तुम्हाला डिस्क, स्टेपनी ज्याला आपण म्हणतो, स्टेपनी डिस्क ते आपण देतो. म्हणजे फुल कंडिशनला, चांगल्या कंडिशनला, व्हेरायटीमध्ये तुम्हाला गाड्या मिनिमम डाऊन पेमेंटला आणि लोनची सुविधा, चांगली सुविधा तुम्हाला भेटेल. आणि आपला HL Autohub लोणीकंदला आहे, तुम्ही अवश्य भेट द्या. आणि कॉन्टॅक्ट, काही क्वेरी कॉन्टॅक्ट असतील तर कॉन्टॅक्ट पण करू शकता तुम्ही, व्हॉट्सॲप किंवा कॉल पण करू शकता.
जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो. आपण HL ऑटोवर. तर आपण आता जे आता वन बाय वन गाड्या कव्हर करू. पहिली गाडी पाहू शकता, टाटाची इंट्रा असणार आहे V30. आता या गाडीची कंडिशन तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. एकदम शोरूम कंडिशनमध्ये जशी गाडी उभा असते तशी गाडी मित्रांनो इथं HL ऑटोहबला उभी आहे. आणि MH 42 असणार आहे. MH 42 आपल्या बारामतीचं जे ते पासिंग राहील. V30 model आहे. सेकंड हँड मार्केटमध्ये V30ला बरीच डिमांड आहे मित्रांनो. मला कमेंटही असतात V30 दाखवा, V30 दाखवा, पण कंडिशन चांगली दाखवा. तर कंडिशन पाहू शकता, एक नंबर कंडिशनमध्ये गाडी मित्रांनो. तुम्हाला मी चॅलेंज करून देतो, तुम्ही एक स्क्रॅच दाखवा गाडीला मला, सिंगल स्क्रॅच कुठंच भेटणार नाही तुम्हाला मित्रांनो. स्क्रॅचलेस कंडिशनमध्ये गाडी आहे. बॉडी पण एक नंबर अशी बनवलेली बघू शकता. ओपन बॉडी असणार आहे, वरती पाळणा पण आहे मित्रांनो. चारी टायर मस्त असे आहेत, बघू शकता तुम्ही कंडिशन. पॉलिश वगैरे केलेले आहेत. मागून पण पाहून घ्या गाडी, एकदम नवीनच गाडी मित्रांनो. असं वाटतं नवीन गाडी घेतली, बॉडी बिडी बनवली मस्तपैकी आणि जी ते गाडी आणलेली आहे. बाकी स्टॉक बघू शकता, स्टॉक भरपूर आहे आपल्याकडे. चला मी तुम्हाला कॅबिन बी दाखवतो गाडीचं. हा हा कंडिशन असावी तर अशी मित्रांनो बघू शकता, एक नंबर कंडिशनमध्ये. डॅशबोर्ड वगैरे पाहून घ्या. हे पण चालू चालू मीटर बघू शकता मित्रांनो. तुम्हाला फक्त 37,000 रनिंग झालेली आहे, जेन्युइन 37,000 किलोमीटर गाडी चाललेली आहे, तुम्ही पाहू शकता. बाकी इन्स्ट्रुमेंटल क्लस्टर जो असतो म्हणजे हा मित्रांनो, तर ते स्पीड वगैरे जे आहे ते असं डिजिटल असतं, तुम्हाला माहीतच असेल ते. बाकी चला मी तुम्हाला याचे पैसे काय ते सांगतो. तर मित्रांनो इंट्रा असणार आहे, टाटाची इंट्रा, टाटाची सगळ्यात जास्त सक्सेसफुल अशी गाडी मित्रांनो इंट्रा सिरीज. इंट्रामध्ये V30 model आहे, MH 42 बारामतीचं पासिंग राहील, व्हाईट कलरमधून गाडी आहे. कंडिशन तर मी तुम्हाला दाखवलेलीच आहे, एकदम ओके आहे गाडीची कंडिशन. आणि मॉडेल जर पाहिलं तर मे महिन्यातलं मॉडेल आहे मित्रांनो, 2022चं मॉडेल राहील. आणि या गाडीची किंमत जी आहे ती आपण 6,50,000 रुपये एवढी कोट केलेली आहे मित्रांनो, जी की आपल्या प्रेक्षकांसाठी ऑन टेबल निगोशिएबल राहील. तुम्हाला फक्त करायचं एवढंच की तुम्ही एकदा इथं आले की त्यांना सांगायचं व्हिडिओ पाहून आले म्हणायचं, सागर भाऊचा my first gaddi चॅनलचा व्हिडिओ पाहिला, आम्हाला डिस्काउंट द्या. तुम्हाला जे ते जागा मित्रांनो डिस्काउंट इथं जो तो भेटेल जवळपास मित्रांनो, तुम्हाला इथं डिस्काउंट जो तो दिला जाईल. बाकी कमीत कमी तुम्हाला जे ते 50,000 रुपये डाऊन पेमेंट करून ही गाडी भेटेल. आपल्या काही बांधवांना लोनची गरज असते, लोनवर गाडी घ्यायची असते, तर त्याचाही टेन्शन नाही मित्रांनो. आपण लोन अख्ख्या महाराष्ट्रात करतो, त्यासाठी काय काय कंडिशन आहे ते पण तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टिंगला सरांनी सांगितलेलंच आहे. त्यामुळे एकदम बेस्ट आहे. तुमचं प्रोफाईल कसंही असू द्या, तुम्हाला आम्ही लोन देऊन लोन करून तुम्हाला गाडी आम्ही देणार म्हणजे देणारच. हा आमचा जो तो वादा आहे मित्रांनो. बाकी तुम्हाला गाडी आवडली असेल तर नंबर स्क्रीनवर दिसतोय त्यांचा, त्यावर कॉन्टॅक्ट करा. पत्ता मी स्टार्टिंगला सांगितलेला आहे व्हिडिओच्या, तुम्हाला पाहिला असेल. मी हायवेवरून त्यांचं दाखवलेलं आहे बरोबर, नगर पुणे हायवेला मित्रांनो, लोणीकंद गावापासून 1 किलोमीटर अलीकडं HP petrol pump आहे विटाईचा, विटाई पेट्रोल पंप, त्या शेजारीच मित्रांनो HL Autohub आहे. तर तिथला आहे मित्रांनो हा व्हिडिओ. बाकी तुम्हाला गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर या गाडीची कंडिशन भारी आहे, शोरूम कंडिशनमध्ये, त्यामुळं गाडी राहणार नाही, लगेच जाईल व्हिडिओ टाकल्या टाकल्या. त्यामुळं लवकरात लवकर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून या. टाटाची एस मॅग एक्सेल राहील, MH 13चं पासिंग राहील. आता आपले सबस्क्रायबर असतील सोलापूरवरून तर त्यांच्यासाठी गाडी आलेली मित्रांनो. कंडिशन पाहून घ्या बाहेरून, एक नंबर कंडिशनमध्ये गाडी मित्रांनो. व्हाईट कलर असणार आहे गाडीचा. कंडिशन पाहून घ्या, बॉडी वगैरे मस्त अशी बनवलेली, डिझाईन वगैरे तुम्ही पाहू शकता. वरती पाळणा पण राहील मित्रांनो, मी तुम्हाला मागून पण दाखवतो एकदा, मागून पण पाहू शकता. कंडिशन एकदम ओके, गुड कंडिशनमध्ये गाडी मित्रांनो, टाटाची एस मेगा एक्सेल. बाकी मित्रांनो महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला मी काय महत्त्वाचे मुद्दे सांगतो या गाडीबद्दल. 2019चं मॉडेल राहील मित्रांनो, मार्च महिन्यातलं, आणि BS4 model आहे. BS4 मॉडेलचे फायदे तुम्हाला माहीतच आहे, जास्त सेन्सर वगैरे नसतात, त्यामुळे BS4 जे मॉडेल आहे त्या गाड्यांना चांगलं डिमांड आहे मित्रांनो सेकंड हँड मार्केटमध्ये. एकदम नॉर्मल असतात गाड्या, युरिया ॲडब्ल्यू वगैरे तसलं काही टाकायची गरज नसते, फक्त डिझेलवर गाडी चालते. तर अशा प्रकारे मित्रांनो गाडी असणार आहे. मॉडेल तर मी सांगितलेलं आहे, मार्च 2019ची गाडी आहे मित्रांनो, डिझेल गाडी आहे, मेगा एक्सेल, MH 13चं पासिंग राहील. आणि पैसे आपण या गाडीचे 3,40,000 रुपये एवढी कोट केलेली किंमत आहे, जी की ऑन टेबल निगोशिएबल राहील आपल्या प्रेक्षकांसाठी. तुम्ही त्यांना सांगा व्हिडिओ पाहून आलो म्हणून, आपल्या प्रेक्षकांना जो तो चांगला डील आणि डिस्काउंट भेटेल. आणि मित्रांनो महत्त्वाचं म्हणजे आपण गाडीची लोन पण करून देऊ तुम्हाला. एक कमीत कमी 50,000 रुपये डाऊन पेमेंट करून तुम्हाला ही गाडी भेटेल. बाकी तुम्हाला गाडी आवडली असेल तर HL ऑटो हबचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, त्यावर त्यांना कॉन्टॅक्ट करा मित्रांनो दिलेल्या नंबरवर. पत्ता पण त्यांचा मी टाकलेला आहे डिस्क्रिप्शनमध्ये, गुगल मॅपची लिंक, त्यावर क्लिक केलं की तुम्ही डायरेक्ट HL auto हबला याल. बाकी मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण जेवढ्या पण गाड्या कव्हर केल्यात तर या सगळ्या गाड्या मित्रांनो HL auto हबवर अवेलेबल आहेत सेलसाठी. बाकी स्टार्टिंगला सरांनी सांगितलेलंच आहे त्यांची डिटेल की त्यांच्या HL Autohub या शॉपबद्दल ते सरांनी सांगितलेलं आहे. बाकी लोनचं वगैरे त्यांनी पण सांगितलेलं आहे मित्रांनो, लोनसाठी काय काय कंडिशन असतात किंवा काय कसं ते पण सरांनी जे ते सगळं सांगितलेलं आहे. त्यामुळे कसं आहे मित्रांनो, लोनचं तुम्हाला जर लोन करून हवं असेल आणि म्हणजे प्रोफाईल नॉर्मल असेल तुमचा तरी पण आपण जे ते लोन करून देऊ. बाकी सर्व गाड्या अवेलेबल आहे, सगळ्या गाड्यांची किमती ऑन टेबल निगोशिएबल राहील, सगळ्या गाड्यांचे पेपर क्लिअर आहेत मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे. आणि कसं आहे आपण इकडं गाडी, आणि कसं आहे मित्रांनो आपण इथं गाडी देण्याचं स्वप्न जे ते पूर्ण करतोच सामान्य माणसाचं. त्यामुळे आजचा व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंटमध्ये कळवा. कुठली गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर दिलेला नंबर कॉन्टॅक्ट करून HL auto हबला भेट द्या. तोपर्यंत जय महाराष्ट्र. इंट्रा बघू शकता, पहिले इंट्रा V10 variant, intra टाटाची सगळ्यात जास्त सक्सेसफुल अशी छोटी कमर्शियल गाडी इंट्रा. बाकी MH 12चं पासिंग राहील, MH 12 पुण्याची गाडी, व्हाईट कलरमधून, कंडिशन एक नंबर आहे, चारी टायर पण चांगले आहेत, बटन टायर. बाकी बॉडी वगैरे पाहू शकता, मस्त अशी बनवलेली ओपन बॉडी, पाळणा पण आहे. टायर तर बघून घ्या एकदा, चांगले असे बटन टायर राहतील.
मागून पण गाडी तुम्ही पाहू शकता, कंडिशन अशी आहे. बाकी चला मी तुम्हाला कॅबिन दाखवतो. कॅबिन पाहू शकता, सीटांची कंडिशन वगैरे, 3 जण बसू शकतात ड्रायव्हर धरून. डॅशबोर्ड पाहू शकता. बाकी मीटर तुम्ही पाहू शकता, असा जो तो डिजिटल असतो मित्रांनो. आता लेटेस्ट गाडी ना, त्यामुळे कसं लेटेस्ट गाडीमध्ये जे होतं डिजिटल दिलेला आहे. बाकी कॅबिन बी एक नंबर आहे, सगळं शोरूम कंडिशनमध्ये गाडी मित्रांनो. मी तुम्हाला डिटेल काय ती सांगतो गाडीची. टाटाची इंट्रा आहे मित्रांनो, V10 variant, MH 12चं passing राहील, MH 12 पुण्याची गाडी असणार आहे. आणि मॉडेल जर पाहिलं तर एप्रिल महिन्यातलं आहे 2021चं. आणि पेपर वगैरे सर्व जे ते क्लिअर राहतील. यामध्ये आपला इन्शुरन्स आला आणि फिटनेस वगैरे आला, हे सगळं तुम्हाला एकदम क्लिअरच भेटणार आहे मित्रांनो. आणि रनिंग पण खूप कमी झालेलं आहे गाडीचं, 19 ते 20 हजारच्या दरम्यान चाललेली गाडी फक्त. बाकी मित्रांनो प्राईस जर सांगायची झाली तर आपण जे ते 4,90,000 रुपये कोट केलेली आहे, जी की ऑन टेबल निगोशिएबल राहील. आणि आपल्या बांधवांना काही लोनवर वगैरे पाहिजे असेल तर लोन पण आपण करून देऊ मित्रांनो. तुम्ही फक्त एक कमीत कमी 40,000 रुपये डाऊन पेमेंट केलं ना, बाकीचं जे ते लोन होऊन जाईल मित्रांनो. फक्त बाकीचे लोनसाठी काय काय डॉक्युमेंट्स लागतात ते तुम्हाला जर माहिती करून घ्यायची असेल तर नंबर दिसतोय स्क्रीनवर, त्यावर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता, ते तुम्हाला सविस्तर माहिती देतील लोनबद्दल. बाकी तुम्ही त्यांना जर सांगितलं व्हिडिओ पाहून आलोय म्हणून, मी सागर भाऊचा व्हिडिओ पाहिला आहे, my first gaddi चॅनलचा व्हिडिओ पाहिला आहे, असं त्यांना सांगितलं की तुम्हाला जागे मित्रांनो 10,000 रुपयाचे डिस्काउंट देणार आहेत, असं मला त्यांनी ओनरनी सांगितलेलं आहे. तर मित्रांनो गाडी तुम्हाला आवडली असेल, इंट्रा V10 variant आहे, सगळे पेपर क्लिअर आहे, एप्रिल 2021ची गाडी आहे, कंडिशन मस्त आहे, शोरूम कंडिशन, चारही टायर बटन टायर असणार आहे. गाडी आवडली असेल तर दिलेला नंबर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा. पत्ता पण खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. बाकी मी तुम्हाला सांगितलेलंच आहे रोडवरून कसं यायचं ते. स्टार्टिंगला लोणीकंद गाव आहे मित्रांनो, नगर पुणे हायवेला, त्याच्या 1 किलोमीटर अलीकडे वाघोलीपासून जवळच आहे हे खूप. बाकी मित्रांनो शेजारीच जो तो विटाई पेट्रोल पंप आहे HPचा, त्याला लागूनच यांचं HL Autohub तुम्हाला लांबूनच दिसेल मित्रांनो. बाकी चला आपण पुढची गाडी पाहू. तर मित्रांनो पुढची गाडी पाहू शकता, टाटा एस गोल्ड असणार आहे, CNG plus model आहे हे. नुसतं नॉर्मल CNG नाही तर CNG plus आहे. नवीन गाडी पण जवळपास मित्रांनो 7-7.25 लाख रुपयापर्यंत आहे गाडी. चारही टायर चांगले असणार आहेत, बटन टायर. बाकी बॉडी पाहू शकता अशी बनवलेली फुल पॅक बॉडी. बॉडीज बनवली मित्रांनो जवळपास एक 50,000 रुपये खर्च येतो. बाकी मागून पाहू शकता गाडी अशा प्रकारची. CNG प्लसमध्ये कसं असतं मित्रांनो, 3 टाके असतात, तुम्हाला माहीत असेल. 1200-1300 रुपयात CNG फुल होते. आणि रेंज जर पाहिली तर 350 पर्यंत जी येते, 350 प्लस जाते गाडी. सीटांचं अजून प्लास्टिक बी उतरलेलं नाही, एकदम लेटेस्ट गाडी. डॅशबोर्ड वगैरे पाहू शकता, सीटांची कंडिशन वगैरे एक नंबर आहे मित्रांनो. गाडी कुठं स्क्रॅच नाही, काही नाही, काही नाही, एकदम शोरूम कंडिशनमध्ये जशी गाडी असते तशी गाडी आहे. महत्त्वाचं म्हणजे फुल पॅक बॉडी असल्यामुळं तुम्ही एखाद्या कुरिअर कंपनीला वगैरे पण मंथली बेसिसवर लावू शकता. आणि सिटीमध्ये तुम्ही घेणार असाल तर एकदम बेस्ट आहे. सिटीमध्ये CNG वगैरे उपलब्ध असतो, 1200-1300 रुपयाचा CNG येतो काहीतरी, म्हणजे 3 टाक्या फुल होतात. आणि त्याची रेंज मित्रांनो 350 प्लस किलोमीटर असते, त्यामुळे एकदम खिशाला परवडणारी अशी गाडी आहे CNG plus. मी तुम्हाला आता या गाडीची डिटेल सांगतो काय. ऑगस्ट 2022ची गाडी मित्रांनो, ऑगस्ट महिन्यातली. पेपर सगळे क्लिअर असणार आहेत गाडीचे, एवढं लक्षात घ्या. आणि रनिंग फक्त काहीतरी 24,000 960 किलोमीटर रनिंग झालेलं आहे गाडीचं, म्हणजे 25,000 किलोमीटर गाडी चाललेली जेन्युइन. ऑगस्ट 2022चं मॉडेल आहे आणि HL ऑटोवर या गाडीची किंमत 4,60,000 रुपये कोट केलेली आहे, जी की ऑन टेबल निगोशिएबल राहील. पण मित्रांनो, मी महत्त्वाचं तुम्हाला एक माहिती देतो. तुमचं प्रोफाईल जर चांगलं असेल लोनसाठी, जर तुम्ही लोन करायचं म्हणताय आणि जर प्रोफाईल तुमचं चांगलं मजबूत असेल, म्हणजे सगळे डॉक्युमेंट्स असतील तुमच्याकडे, घर वगैरे स्वतःचं असेल, त्याचबरोबर तुमच्याकडे एखादं लायसन असेल, TR licence, किंवा गाडी तुमच्याकडे एखादी आधीपासून असेल, तर आम्ही तुम्हाला एकदम फुल फायनान्स करून देऊ. म्हणजे एक रुपया बी भरायची गरज नाही. सिबिल वगैरे चांगला असेल ना, एक रुपया बी भरायची गरज नाही. झिरो डाऊन पेमेंट तुम्हाला ही गाडी भेटेल. बाकी जर तुमचं थोडेसे प्रोफाईल म्हणजे बाकी मित्रांनो थोडेसे पेपर वगैरे तर कमी वगैरे कमी जास्त असेल तर आपण कसं आहे, तुम्हाला एक कमीत कमी 20-25 हजार रुपये डाऊन पेमेंट केलं तरी पण ही गाडी जी आहे मित्रांनो भेटून जाईल. बाकी मी सांगितलेली डिटेल तुम्हाला, 2022ची गाडी ऑगस्ट महिन्यातली आणि किंमत 4,60,000 जी की ऑन टेबल निगोशिएबल राहील. तुम्ही इकडं आला की व्हिडिओ पाहून आलोय म्हणून सांगायचं, एवढं लक्षात घ्या. मी तुम्हाला एक सिक्रेट सांगतो, व्हिडिओ पाहून आलोय म्हणायचं फक्त, जागेवर 10,000 रुपये कमी होणार. तर अशी मित्रांनो तुमच्यासाठी खास डील त्यांनी दिलेली HL ऑटोहबनी. त्यांनी सांगितले तुमचे कस्टमर आले की 10,000 रुपये त्यांना आम्ही डिस्काउंट देणार, फक्त त्यांनी म्हणायचं की व्हिडिओ पाहून आले म्हणून. बाकी कंडिशन मी तुम्हाला दाखवलीच गाडीची, एक नंबर गाडी आहे. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून या. 3 टाक्यावाली गाडी, CNG plus आहे. बाकी चला पुढची गाडी पाहू आपण. तर मित्रांनो पुढची गाडी पाहू शकता, चांगली बजेटवाली गाडी आहे, मेगा एक्सेल आहे, टाटाची एस मेगा एक्सेल. आणि महत्त्वाचं म्हणजे BS4 गाडी आहे. आता तुम्हाला माहीत असेल सेकंड हँड मार्केटमध्ये BS4 गाडी चांगलं डिमांड आहे. लोक BS4वाल्या गाड्या जे ते मागतात जास्त करून, कारण कसं ॲड ब्लू वगैरे झंझट नसती, युरिया बियुरिया टाकायची तसले काही गरज नसती, फक्त डिझेल भरायचं, सेन्सर बिन्सरची काही झंझट नाही, कमी असते एकदम. त्यामुळे BS4 गाड्यांना चांगलं डिमांड आहे मित्रांनो. MH 45चं पासिंग राहील. कलर बघून घ्या, असं चॉकलेटी कलर, एकदम चॉकलेटसारखा डार्क. चारी टायर मस्त बटन टायर असणार आहे, वरती पाळणा पण आहे, बघू शकता. बॉडी मस्त अशी बनलेली, चांगली हेवी काम झालेलं आहे. टायर बघून घ्या, नवीनच टायर आहेत एकदम नवीन टायर, बटन टायर. मागून बी पाहून घ्या गाडी, मागून कंडिशन अशी आहे. चला आता तुम्हाला कॅबिन बी दाखवतो मी, प्रत्येक गाडीचं कॅबिन दाखवणार तुम्हाला. सीटांची कंडिशन पाहू शकता, सीट बी असे चांगले आहेत मित्रांनो, कुशन म्हणजे एकदम सॉफ्ट आहे. डॅशबोर्ड वगैरे पाहू शकता, मस्त आहे, मस्त अशी गाडी, साधी आणि सिंपल. तर मित्रांनो टाटाची एस मेगा एक्सेल राहील, BS4 model आहे, महत्त्वाचं म्हणजे MH 45चं पासिंग राहील. आणि मॉडेल जर पाहिलं मित्रांनो तर जुलै महिन्यातलं मॉडेल आहे 2019. पेपर सगळे क्लिअर राहतील गाडीचे. आणि किंमत जर सांगायची झाली तर 3,50,000 रुपये आपण कोट करतोय, डिमांड करतोय, जी की आपल्या प्रेक्षकांसाठी निगोशिएबल राहील. त्यांना सांगा व्हिडिओ पाहून आले म्हणून, जागेवर तुम्हाला 10-1 हजार रुपये डिस्काउंट भेटेल मित्रांनो. बाकी जेव्हा तुम्ही समोरासमोर टेबलवर बसाल तेव्हा नक्कीच जे ते पैसे तुम्हाला कमी करून देऊ आम्ही. बाकी लोन पण होईल मित्रांनो, आपल्या काही बांधवांना लोन करून पाहिजे असेल तर लोन बी करून देऊ. मस्त कंडिशन आहे गाडीची. लेफ्ट प्रोफाईल पण पाहून घ्या. टायर तर चारही टायर तुम्ही बघू शकता असे टाकलेले आहेत मित्रांनो, चांगले असे बटन टायर राहतील.
बाकी मी तुम्हाला सांगितलेले, कमीत कमी 40 ते 50 हजार रुपये डाऊन पेमेंट करून तुम्ही गाडी घेऊ शकता. 3.5 लाख रुपये आस्किंग आहे, जे की ऑन टेबल निगोशिएबल राहील. जुलै 2019ची गाडी. गाडी आवडली असेल तर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून लवकरात लवकर या. तर मित्रांनो, अजून एक इंट्रा आलेली आहे, बघू शकता तुम्ही. इंट्रा V10 आहे ही पण. इंट्राचं मार्केट कसं आहे, एकदम जोरात आहे, त्यामुळे गाड्या बी कशा आहेत, चांगल्या आहेत. आणि HL ऑटोवर कंडिशन पण एक नंबर आहे गाड्यांची. आता MH 11ची गाडी असणार आहे. MH 11 म्हणजे आपले सातारचे सबस्क्रायबर असतील त्यांच्यासाठी गाडी मस्त. पाळणा बघू शकता, मस्त असं डिझाईनमध्ये बनवलेलं आहे. बॉडी बिडी एक नंबर आहे. चारही टायर चांगले असे बटन टायर राहतील मित्रांनो. कंडिशन एक नंबर राहील. डिझाईन बघू शकता बॉडीला चांगलं असं ही बी वर्क जे ते झालेलं आहे मित्रांनो. मागून कंडिशन पण पाहू शकता तुम्ही. डॅमेज विमेज काही नाही मित्रांनो, एकदम एक नंबर कंडिशन गाडी आहे. HL ऑटोवर नॉन ॲक्सिडेंटल गाड्या असतात. बाकी तुम्ही स्टॉक बघू शकता. तुम्हाला कुठली इंट्रा पाहिजे असेल, इंट्रा V30, V20, V10 सगळ्या भेटणार इथं. आतून कंडिशन पण पाहून घ्या. दोन जण बसू शकता तिथं, ड्रायव्हर धरून तीन जण. डॅशबोर्ड वगैरे पाहू शकता तुम्ही. इन्स्ट्रुमेंटल क्लस्टर जो आहे तो मित्रांनो असा डिजिटल असतोय गाडीचा. आता उन्हामुळे दिसतोय का नाही काय माहिती. डिझेल मॉडेल आहे. आता डिटेल सांगतो मित्रांनो गाडीची मी. टाटाची इंट्रा असणार आहे, V10 variant, चारही टायर बटन टायर असणार आहे. बॉडी बिडी सगळं एकदम ओके आहे गाडीचं. आणि मॉडेल जर पाहिलं तर डिसेंबर महिन्यातलं आहे, डिसेंबर 2020, म्हणजे थोडक्यात 2021चं मॉडेल आहे मित्रांनो गाडीचं. MH 11चं पासिंग राहील. MH 11 सातारची गाडी आहे. पेपर सगळे क्लिअर राहतील मित्रांनो गाडीचे. आणि आपण प्राईज कोट करतोय गाडीची 4,60,000 रुपये, जी की ऑन टेबल निगोशिएबल राहील. आणि जवळपास एक 4,10,000, 4,10,000, 4,15,000 20च्या दरम्यान तुम्हाला तेवढं लोन होईल गाडीवर. म्हणजे एक तुम्हाला साधारणतः 30 ते 40 हजार रुपये डाऊन पेमेंट करून तुम्हाला ही इंट्रा भेटेल मित्रांनो. बाकी कंडिशन एक नंबर आहे. मी तुम्हाला दाखवलेली गाडी बाहेरून दाखवलेली, आतून दाखवलेली आहे. गाडी कशी वाटली तुम्हाला, चांगली वाटली असेल, HL ऑटोहबचा नंबर दिसतोय, पत्ता खाली डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेला आहे. लोनसाठी काय काय डॉक्युमेंट लागतात ते पण तुम्ही फोन करून विचारू शकता. बाकी मित्रांनो, गाडी आवडली असेल तर या. फक्त आलं की त्यांना सांगा व्हिडिओ पाहून आले म्हणून. कसं आहे, लगेच ते 10,000 रुपये कमी करणार. म्हणजे कसं आहे मित्रांनो, तुमचा फायदा होऊन जाईल. त्यांना फक्त सांगायचं व्हिडिओ पाहून आलोय, आम्हाला डिस्काउंट द्या बाबा, जागेवर 10,000 कमी होणार. बाकी तुम्हाला गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर या. तर मित्रांनो, कुणाला मोठा ट्रक पाहिजे असेल, 6 टायर, 10 टन ज्याची पासिंग असेल, अशा बरेच रिक्वायरमेंट असतात की आम्हाला ट्रक दाखवा, ट्रक दाखवा, मोठा ट्रक असेल तर सांगा, टेम्पो असेल तर सांगा. तर बघू शकता आज आलेलं आहे मित्रांनो स्टॉकमध्ये टाटा अल्ट्रा आहे, 15-18 मॉडेल आहे, MH 18चं पासिंग राहील. तर गाडीची कंडिशन पाहून घ्या एकदा, कंडिशन एक नंबर आहे. बॉडी जर पाहिली मित्रांनो तर 20 फुटी टायर पाहून घ्या एकदा. ही जी बॉडी आहे बनवलेली म्हणजे कंपनीच फिटेड असते. हे टायर जे आहेत मित्रांनो या साईडचे दोन्ही, तर हे दोन्ही नवीन टायर आहेत मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. 20 फुटी बॉडी असणार आहे मित्रांनो आणि जवळपास 10 टनाचं जे ते पासिंग आहे गाडीला. नॉर्मल रोड लाईनची गाडी मित्रांनो, ट्रान्सपोर्टची, तुम्हाला माहीत असेल.
कंडिशन एक नंबर आहे. चार म्हणजे गाडीचे 6च्या 6 टायर चांगल्या कंडिशनमध्ये आहेत. म्हणजे असं नाही की गाडी घेतली की नवीन टायर टाका वगैरे त्याची झंझट किंवा एक 2-4 महिने नवीन टायर टाकावं लागेल, तसं काही नाही मित्रांनो. चारही टायर, 6 टायरची कंडिशन एकदम ओके आहे. बाकी मी तुम्हाला आता डिटेल काय ती सांगतो. टाटाची अल्ट्रा असणार आहे मित्रांनो, 15-18, जवळपास मित्रांनो 10 टनाचंच येते पासिंग येतं गाडीला कंपनीकडून. 20 फुटी बॉडी आहे गाडीची, 6 टायर आहे. महत्त्वाचं म्हणजे कंडिशन एकदम ओके, गुड कंडिशनमध्ये गाडी आहे आणि एकदम कमी डाऊन पेमेंटवर तुम्ही ही गाडी घेऊ शकता. तर मॉडेल जर पाहिलं तर 2019च्या जानेवारी महिन्यातलं आहे, जानेवारी 2019चं मॉडेल असणार आहे. किंमत जर पाहिली तर मित्रांनो आपण कोट केलेली आहे किंमत 9,25,000 रुपये, ज्यामध्ये फक्त 25,000 रुपये खिशात घेऊन या. लोनसाठी लागणारे काही डॉक्युमेंट्स असतील ते घेऊन या. त्यांना तुम्हाला नंबर दिसतोय स्क्रीनवर, त्यावर त्यांना कॉन्टॅक्ट करून विचारा लोनसाठी काय काय डॉक्युमेंट्स लागतात. लोनसाठी कसं आहे मित्रांनो, तुमचं घर असलं पाहिजे स्वतःचं, हे ते सगळं. तर मी तुम्हाला स्टार्टिंगला तुम्ही इंटरव्ह्यूमध्ये पाहिलंच असेल, एकदम कमीत कमी म्हणजे ज्यांचं प्रोफाईल एकदम नॉर्मल जरी असेल तरी त्यांना लोन आपण करून देतो. शक्यतो कसं आहे, HL ऑटोवर गाडी देऊनच पाठवतो आम्ही मित्रांनो. तर मित्रांनो मी सांगितल्याप्रमाणे फक्त 25,000 रुपये डाऊन पेमेंट करून तुम्ही ही गाडी घेऊन जाऊ शकता. किंमत 9.25 कोट केलेली आहे, थोडीफार निगोशिएबल राहील मित्रांनो. मी तुम्हाला सांगितलेलं आहे प्रत्येक गाडीच्या वेळेस व्हिडिओ पाहून आलो आहे म्हणायचं, डायरेक्ट डायरेक्ट कमी लगेच डिस्काउंट तुम्हाला भेटणार. बाकी जानेवारी 2019 9,25,000 रुपये किंमत जी ती लावलेली आहे आणि निगोशिएबल असणार आहे आणि एक 9 लाखापर्यंत लोन होईल. म्हणजे एक 25,000 रुपये डाऊन पेमेंट आणलं तरी गाडी आम्ही तुम्हाला देऊ. बाकी गाडी आवडली असेल तर दिलेल्या नंबरवर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून या, कारण की मित्रांनो एवढी मोठी गाडी फक्त 20-25 हजार रुपये डाऊन पेमेंट करून तुम्हाला कुठंच जी ते भेटणार नाही, एवढं लक्षात घ्या. बाकी तुम्हाला गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून HL ऑटोला.